नमस्कार सर्वांना, श्वेताजीत लाईव्हमध्ये स्वागत आहे. मगाशी पण लाईव्ह घेतली होती मी, बॅक कॅमेऱ्यात घेतलेली, आता परत घेतली. परत आता संध्याकाळी आपली असेल, क्वचित असली तर, नाहीतर नाही घेणार मी.
मी खेळत बसलो आता.
हो, रुद्र आमचा खेळत बसलाय.
जेसीबी.
जेसीबी आणले. जेसीबी का काय बाबू पिन?
बीशी.
त्यातली पिनं काय काढू नको बाहेर काय. हां, तर रुद्राचा आमच्या जेसीबी आलाय आता.
खात उडा.
आहे, सगळी बाहेर गेली, त्यामुळे तो आता एकटाच खेळायला लागलाय. तर असते कोण नाही कोण.
अय्यो, आमचा खाट पडला. उचला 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 उचला.
लाईव्हला आल्यानंतर मेसेज करा. बॅक कॅमेऱ्यात घेतल्यावर बोलतात ताई तुमचं फेस दाखवा. आणि आता फेस टू फेस पण असते आपली लाईव्ह. बॅक कॅमेऱ्यात दोन असतात लाईव्ह, म्हणजे ही पण आत्ताची पण बॅक कॅमेऱ्यातच असते. दोन बॅक कॅमेऱ्यात घेते आणि दोन फेस टू फेस घेत असते. आता जरा लाईव्हचं एक तेवढंच 10-15 दिवस, परत चेंज करायचं रुटीन, मग कमी कमी येत जायचं.
दुकान.
तर कोण लाईव्हला असेल तर नक्की मेसेज करा. चहा वगैरे झाले की नाही तुमचं सर्वांचं? लाईव्हला भरपूर जण असतात, मेसेज वगैरे करा.
जय शिवराजीत.
आणि अपलोड केल्यात व्हिडिओ नक्की बघा. आत्ताच्या म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये ओल्ड सॉन्गमध्ये आहे, तर नक्की मॅसेज आलेत नाही, मॅसेज करा. अमोल दादांचा आलाय मॅसेज. नमस्कार ताईसाहेब, लाईक डन. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झालं की नाही चहा पाणी वगैरे? ज्ञानेश्वर दादा हाय, राजू दादा हाय. झालं का चहा पाणी वगैरे? कारण का मगाशी आली होती लाईव्हला, आता परत व्हिडिओ अपलोड करून परत लाईव्हला आली. आता डायरेक्ट बघेन संध्याकाळी, जमलं तर लाईव्ह घेईन, नाही तर नाही. लाईक डन करा नक्की, जे लाईव्हला आहेत त्यांनी लाईक डन करा. हो का, झालं का? विष्णू दादा हाय, सूरज दादा हाय, शंकर दादा हाय. सर्व नवीन आहेत चॅनलला. अमोल दादा.
अमोल दादा, चहा पाणी झालं का? जेवण झालं का? हो, झालं झालं. चहा घ्यायचा आहे, जेवण झालंय. समाधान दादा, झालं का जेवण ताई? तर हो, जेवण झालंय, चहा घ्यायचा आहे.
अगं होतं जरा आमच्याकडे.
राजू दादा, शॉर्ट व्हिडिओ छान. हा, कमेंट आल्यात, बघितल्यात. लाईक डन केलेत ना, अजून व्हिडिओ बघायचे आहेत, त्या कमेंट काय आल्यात त्या बघायचे आहेत.
हाताने तू करतो मी हे काढून दे.
डायरेक्ट लाईव्हला आले. विष्णू दादा हाय, कुठून बोलता नक्की सांगा. मनीषा ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही कधी लाईव्ह घेणार आहात? SR Dhanush हाय दादा, कुठून बोलता? ऋषिकेश दादा हाय, कुठून बोलता नक्की सांगा. मनीषाताई, लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. तर कोणाचे दिसत नाही, लाईक डन करा. नागेश दादा हाय. SR
खाली बांधतो.
हाय वरुण दादा. राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. कुठल्या आशाबाई, कुठल्या आशाबाई सांगा मला. मी का की तुमचं नाव आहे? उद्धव दादा सांगा मला, आशाबाई म्हणजे तुमचं नाव आहे का मला बोलता तुम्ही? रवी दादा हाय. साहेबराव दादा हाय. यशपाल दादा, हमारी प्यारी सी भाभी जी को नमस्ते, राधे राधे, जय कृष्ण. और भाभी जी कैसे हो? खाना पीना हो गया आपका? हाँ, हम अच्छे हैं, आप कैसे हो भैया? नागेश दादा बोला की हो. ज्ञानेश्वर दादा कुठून बोलता सांगा, नवीन आहेत सर्वजण. ब्रिजराज सालवी, जेवण केलं का वहिनी? हो हो, झालंय जेवण, चहा घ्यायचंय. तुमचं झालं का सर्वांचं जेवण?
झोपून दे मला.
ख्वाजा गरीब नवाज हाय, नमस्कार.
नाही चालू करूया.
विनोद दादा हाय. तायडे हाय, नमस्कार विनोद दादा. आणि पहिल्यांदाच बहुतेक आलात लाईव्हला. राजू दादा, राजू राजू मामा बोल.
राजू मामा.
बोलते तो लगेच. मोटिवेशन हाय.
मोटिवेशन आहे.
साहेबराव दादा हाय. आर्या ताई हाय.
साहेबराव दादा आहे.
ओमकार दादा हाय. नवीन आहेत सर्व, त्यांना नक्की आपल्या चॅनलवर जावा. चॅनलचं नाव आहे Shwetajeet MH10. Video वगैरे आवडला तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी, कारण का तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे.
पडलीस की.
व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करायला विसरू नका. किशोर दादा हाय, कुठून बोलता?
मोटिवेशन ना, मोटिवेशनच नाव आहे. नाव घ्या. कोणाचं नाव घेऊ? राजूदादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माधव दादा हाय. संतोष दादा नमस्ते ताई, नमस्ते संतोष दादा. झालं का चहा पाणी? रमेश दादा ताई छान, नमस्कार करतो. धन्यवाद रमेश दादा. आपला चॅनल आहे Shwetajeet MH10. Video आवडला तर नक्की कमेंट वगैरे करा, बहिणीला सपोर्ट करा. साहेबराव दादा hi, good evening, good afternoon. Somnath दादा पवार हाय.
सोमदादा पवार.
याचं नाव सोहम आहे म्हणून तो बोलते सोम. उद्धव दादा, आशाबाई चहा करत नाही. कोण आशाबाई काय माहिती?
आशा दादा.
आशाबाई कोण काय माहिती? चहा करत नाही आम्ही, आम्हाला तर चहा लागतो बाबा, कोरा चहा.
आशा दादा.
मनीषा ताई संध्याकाळी जाणार ते केंद्रात. तुम्ही जाणार आहात का? मी नाही जात संध्याकाळी, कारण का सकाळी आल्यानंतर परत मग ते विष्णू स्तोत्र नाम ते पठण मग घरातच करते, नाही जात मी, कारण का होत नाही जायला परत. गजानन दादा हाय, श्री स्वामी समर्थ. मनीषाताई, आदिनाथ दादा हाय, साहिल दादा हाय. आर्या
दे टाकून ती. पडती ही.
एकच मेसेज करू नका, पुढील पण हे वाचायचे असतात मला. तर
काय करणार आयडिया? ठेवायचं.
सागर दादा हाय, कुठून बोलता? राजू दादा, मनीषाताई नमस्कार नमस्कार. मनीषाताईंना करतायत राजू दादा. नीरज दीक्षित आप कहाँ से? सांगली, सांगलीवरून इस्लामपूर. संजय दादा हाय. कृष्णा दादा हाय. ओम दादा, ओम दळवी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. अमोल दादा नमस्ते बाबूजी, नमस्ते भैया, अमोल भैया. अलकाताई हाय, कुठून बोलता सांगा. भरपूर जण नवीन आहेत तर आपल्या चॅनलला भेट नक्की देऊन जावा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब वगैरे करा आवडला तर. आकाश दादा काय करतात तुम्ही? मी हाऊसवाईफ आहे. साहिल दादा हाय. राहुल दादा हाय. बजरंग दादा हाय. संजय दादा जळगाव, ओके जळगाव. उस्मानाबाद, हां हां, उस्मानाबाद ऐकून आहे, जळगाव उस्मानाबाद कधी नाही गेले मी. राहुल दादा हाय. ब्रिज सालवी नमस्कार दादा. रवींद्र दादा मेसेज डिलीट.
हो हो, तुमचं झालं का? हरी ओम यादव, राधे राधे भाभीजी, राधे राधे. राजू दादा, ताई छान वाटतं तुमच्या लाईव्हवर आल्यावर. तर हो, तुमच्यासारखी पण माणसं असतात, त्यामुळे आपली लाईव्ह आणखीन छान होते. त्यामुळे अशी चांगले मेसेज करणारी माणसं मला आवडतात. चांगले मेसेज आणि चांगली माणसं. सचिन दादा हाय. अलकाताई, चहा झालं का? तर नाही, तुमचं झालं का अलकाताई? विनोद दादा हो.
गाडी पडत.
सोमनाथ दादा हाय.
सोमदादा हाय. सोमन दादा हाय.
सोमनाथ दादा, कशासाठी आहे लाईव्ह?
सोमदादा हाय. सोमदादा, सोम्या दादा, सोम्या दादा, सोमदादा.
तर काय नाही दादा, तर लाईव्ह ही कशासाठी नसते आपली, तर जे आपले यूट्यूबर सबस्क्रायबर असतात तर त्यांच्याशी कमेंटमध्ये बोलता येत नाही व्यवस्थित, तर असं बोलणं होतं, त्याच्यासाठी आपली लाईव्ह असते. बाकी काय असं Special आपल्या लाईव्हमध्ये काय नसते दादा. मयूर दादा हाय, संदेश दादा हाय, डीपी दादा हाय, संजय दादा हाय, तेजस दादा हाय. सर्वजण नवीन आहेत, कुठून बोलता नक्की सांगा. सुवर्णाताई हाय, सचिन दादा हाय, सूरज दादा हाय, उस्मानाबाद ओके.
गाडी पडते आणि ती सारखी गाडी पडते घरी.
सुवर्णा गौरी, सुवर्णाताई हाय, गणेश दादा हाय, सूरज दादा.
अरे घर
काय कायांचे मेसेज कळत नाही. नितीन दादा हाय. प्रशांत दादा, ताई तुमचे कानातले छान आहे. तर तुमच्या दाजींनी घेतलेत, भाऊनी तुमच्या, म्हणजे तुमच्या ताईच्या नवऱ्याने घेतलेत गिफ्ट. तर धन्यवाद दादा, प्रशांत दादा. यवतमाळ, हां यवतमाळचे भरपूर आहेत आपले सबस्क्रायबर. बजरंग दादा, लाईव्ह कशासाठी? तर मी सांगितलं, उत्तर दिले तुम्हाला. सांगली इस्लामपूर डीपी दादा, डीपी छान आहे डीपी दादांचा. सुवर्णाताई हाय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सुवर्णाताई, श्री स्वामी समर्थ. प्रतीक दादा हाय. तुषार दादा नमस्कार, नमस्कार तुषार दादा. रुपेश दादा हाय. दीपक दादा जय श्रीराम, जय श्रीराम ताई, जय श्रीराम दादा. श्री स्वामी समर्थ. अर्जुन दादा हाय. सोमनाथ दादा हसतायत आणि काय धन्यवाद का का छान. सोमनाथ दादा, अरे बाबा काय आहे हा लाईव्ह व्हिडिओ? तर काही नाही, व्हिडिओ आपला काय नसते Special वगैरे, फक्त सर्वांशी बोलायचं असतं म्हणून लाईव्ह असते, बाकी Special वगैरे काही नसते सोमनाथ दादा. सुवर्णाताई रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मिस्टर किरण दादा, उस्मानाबाद, <clears throat> Osmanabad भीमाचा किल्ला सप्रेम जय भीम ताई. जय भीम दादा, जय शिवराय. गायत्री ताई का? हाय. झालं का चहा पाणी? दीपक दादा कुठून आहे? सांगली इस्लामपूर. प्रशांत, प्रशांत दादा धन्यवाद. कशाबद्दल धन्यवाद? हे धन्यवाद का नमस्कार? नमस्कार, धन्यवाद असेल. गणेश दादा हाय ताई, हाय. प्रतीक्षा ताई हाय. तर भरपूर जण आज नवीन आहेत. छान व्हिडिओ पण अपलोड केला, बघायला विसरू नका. आणि जाणार आहे बॅक मी आता 5 मिनिटात. मेसेज आहे ते वाचणार आहे. विकास दादा हाय. ओम दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम दादा, पारायणला बसलात की नाही? म्हणजे विचारते, कारण का सर्वजणच बसतात असं नाही, विचारते तुम्हाला, कारण का आपल्या ह्याच्यात पण स्वामी भक्त भरपूर जण असतात लाईव्हला. दीपक दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आनंद दादा हाय. ओंकार दादा हाय. साईनाथ दादा हाय. विनोद दादा. साईनाथ दादा हाय. अनिलेत हाय. भूषण हाय. प्रतीक दादा नमस्कार. कुंदन दादा हाय. रामेश्वर दादा हाय. सिद्धी, सिद्धी ताई का? Hi tech, hi tech नाही, खालीच बसले मी, हायटेक नाही बसले. विकास दादा हाय. गायत्री ताई हाय. आणि लेत आहे, आणि लेत नाव आहे की अनिकेत नाव आहे? सिक्रेट वर्ड काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे दादा. मनीषाताई, मी जाणार आहे संध्याकाळी केंद्रात. ओके, तुमच्या जवळ पण असेल केंद्र. तुम्ही जिथे जाता तिथं असणार आहे की नाही पारायण वगैरे? आमच्या इकडे पण आहेत इस्लामपूरमध्ये दोन ठिकाणी तर मला माहिती आहे. एका ठिकाणी मी जातो, एक आमच्या इकडे साईडला एक आहे, तिकडे एक आहे. कारण का आम्ही जिथं जातो तिथं कॅन्सल झालं आहे, त्यामुळे दुसरीकडे जातो. कैलास दादा हाय. भूषण दादा हाय. मानसूर दादा हाय. सिद्धिताई ताई, ताई काय काय कळलं नाही मला, समजलं नाही. विकास दादा हाय. आर्यन अमरावती, ओके ओके, अमरावती ऐकून आहे. अनिश दादा हाय. राजेंद्र दादा हाय. सर्वजण नवीन आहेत. कैलास दादा हाय. दीपक दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मच्छिंद्र दादा हाय ताई, नमस्कार मच्छिंद्र दादा, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. प्रशांत दादा, सुशांत, अखिल हाय हाय हाय. झालं का सर्वांचं चहा?
परवेज मुल्ला हाय. अल्फा बीट नमस्ते, नमस्कार, नमस्कार. लाईव्हमध्ये आल्याबद्दल सर्वांना नमस्कार, कारण का सर्वजण नवीन आहेत. अनिकेत दादा हाय. ओके, अनिकेत दादा, विकास दादा हाय, शंकर दादा हाय. DP दादा हसतायत का तर त्यांना DP छान आहे म्हणून हसतायत. असेच हसत राहा सर्वांनी, हसा हसवा. राजू दादा हाय, अनिशा ताई हाय. आमचे राजू दादा गेले की काय? संतोष दादा, संतोष मस्त आहे ना संतोष आडनाव, खरंच तुमचं तसं आडनाव आहे. ठीक आहे दादा, हाय. DP दादा हसत राहा, हसत राहा. नितीन दादा हाय. अनिशाताई नमस्कार. राजू भैया, कैलास दादा हाय. बघा हसतातच, अशी हसरी माणसं पाहिजे की नाही. काय नाव आहे समजलं नाही मला. राईस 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 का राईस. हाय दादा नमस्कार, Shwetajeet लाईव्हमध्ये स्वागत आहे. शंकर दादा हाय, मनसूर दादा हाय, विकास दादा हाय, शंकर पाटील. काय हो शंकर दादा सारखा एकच मेसेज करता, बाकीचे पण मला मेसेज वाचायचे असतात, तर तुम्ही एकच मेसेज सारखा करू नका, कारण का बाकीच्यांना पण रिप्लाय द्यायचे आहेत मला. बालासाहेब दादा हाय, विकास दादा, कैलास दादा, झालं का चहा पाणी वगैरे? जोश दादा, जोश दादा हाय. ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी नक्की कमेंट करा मला, नक्की सपोर्ट, म्हणजे तुम्ही एवढे वेळ काढून माझ्यासाठी आलात तर नक्कीच तुम्हाला पण सपोर्ट करणार आहे मी. परवेज मुल्ला हाय दादा. राजू दादा, चेहरा वरती पाहून पाहून ताईचा मुखडा, माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा, लागो माझं आयुष्य तुला, हात जोडतो तुझ्यासाठी, सात जन्मी बहीण कर ती मी काय प्रार्थना माझ्या लाडक्या बहिणीसाठी. ओके धन्यवाद राजू दादा, मला वाटलं गेलात की काय बोल. बुधोजी दादा हाय, राजकुमार दादा हाय, राजू दादा हाय. सर्वांचं मनापासून स्वागत Shwetajeet लाईव्हमध्ये. मस्त झाली लाईव्ह, एक नंबर. सबस्क्राईब करायला विसरू नका, सपोर्ट करायला विसरू नका आणि असेच लाईव्हला येत जावा. मला जसे मेसेज छान करतात तसेच बाकीच्या पण ताई आहेत त्यांना पण करत जावा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि फास्ट मेसेज वाचणार आहे मी आता. कैलास दादा हाय, तन्मय दादा हाय, मोहन दादा जय गजानन, जय गजानन, जय गजानन, श्री स्वामी समर्थ. मोहन दादा, आमच्याकडे पण आहे गजानन मंदिर, तर आम्ही जातो पौर्णिमेला. तर ह्या गेलेस गेली होती मी, पण व्हिडिओ नाही केला मी. तर आमच्या जवळच आहे मंदिर. विकास दादा हाय, बुधोजी दादा पुणे, ओके, पुण्यामध्ये राहता का? जर मिस्टेक वगैरे झाली ना तर समजून घ्या काय, कारण का एखादा शब्द वाचताना मिस्टेक होते तर समजून घ्या काय मी मुद्दाम वगैरे कोणाला काही बोलत नाही. हर्षद दादा हाय, प्रथमेश दादा हाय, राजू दादा, रुद्र शांत बस बाळा, तर तो आता झोपणार आहे, त्यामुळे त्याचा दंगा चाललाय. त्याचे बाबा गेलेत बाहेर, पप्पा गेलेत, त्यामुळे बसलाय तो आता हे करत. राजू दादा हाय. काय चंद्रू चंद्रू चिकरई चिकरई का? काय मिस्टेक झाली तर दादा समजून घ्या. हाय, नमस्कार, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. परवेज दादा सोलापूर, ओके ओके. आम्ही कोल्हापूर माहीत असेल, सांगलीमध्ये. जितेश दादा हाय, हर्षद दादा हाय, दादा साहेब. हर्षद दादा एकच मेसेज करू नका हो, बाकीचे पण मेसेज मला वाचायचे आहेत. दादासाहेब ओके दादासाहेब, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. रिटर्न आता येणार नाही तुम्ही. सायको दादा हाय ताई. सायको दादा हाय ताई, नमस्कार. सायको दादा छान नाही, नाव छान आहे चॅनलचं सायको. मेसेज दुसरे पण टाका. विकास दादा हाय. विकास दादा कशा आहात तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात सांगा. जोश दादा गाव कोणते? सांगलीवरून, इस्लामपूर. तर घ्या सर्वांनी काळजी. जाते, बाय. आता आपली संध्याकाळी पण एक लाईव्ह असेल. तन्मय दादा, राजकुमार दादा, ओके. पंढरपूर का? हां, पंढरपूरला तन्मय दादा हाय. राजकुमार दादा, पंढरपूरला आम्ही येतो, म्हणजे वर्षातून एकदा असते पंढरपूरला फेरी आमची देवदर्शनासाठी. मनसूर दादा पुणे, ओके. दीपक दादा श्री स्वामी समर्थ. राजेंद्र दादा हाय ताई, रत्नागिरी, ओके. रत्नागिरी का? ओके. मालवण, कोकणी ना? मालवणी मालवणी. मोहन दादा बुलढाणा, ओके. DP दादा thanks. विकास दादा बोला की हो. राजू दादा ॲड सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. अनिल दादा कुठला तुम्ही?
मम्मी ही काढून दे.
सांगली इस्लामपूर.
मम्मी ही जर काढती. मम्मी ती काढ की ती काढ, ती काढ.
ओ थांब 2 मिनिटात आलो. चला बाय, घ्या सर्वांनी काळजी.
मम्मी काढ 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 की काढ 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 की काढ काढ उठ.
मेसेज मेसेज भरपूर खाली आहेत, कोणाचे राहिले असले तर. बाबू थांब की जरा,
ती काढ ती काढ ती काढ ती काढ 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 खेळणार.
मेसेज भरपूर वाचायचे. काय पाहिजे? कुठली ती कशाला? आणि काय करणार आहे? खेळणार नाही ते सगळं पसारा बाबू भरायला लागल बघ ती.
मी भरतो, मी भरतो.
हा बघ, हे बघ.
कसलं?
कसलं?
सगळं ते एका डब्यात भर. हा काय मेसेज फास्ट वाचणार आहे मी आता. कोणाकोणाने कोणी कोणी काय केले ते भरपूर मेसेज आहेत. परत कसं असतंय माहिती आहे का, वाईट मेसेज आले ना की मग चांगले मेसेज राहतात वाचायचे. तर जी घाण करतात त्यांनी राहूच नका.
मम्मी,
आत्ताच बॅक जा लाईव्हमधून आपल्या, कारण का मला बाकीच्यांचे पण मेसेज वाचायचे आहेत. विशाल दादा हाय, संतोष दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मीनाक्षी ताई, राजू दादा नमस्कार. विशाल दादा ताई नमस्कार. विशाल दादा, सतीश दादा हाय, मीनाक्षी ताई नमस्कार.
गोणी पाहिजे मला. पिन पिन पाहिजे होती.
नानू काय गुंड्या हाय, हाय दादा.
मग छोट्या ह्याच्यात भरून हे सगळं ह्याच्यात भरून.
हैदराबाद, ओके ओके, हैदराबाद. नाव पहिल्यांदाच म्हणजे ऐकून आहे पण नाही कधी गेले. अनिल दादा, श्री संत बालूमामा मंदिर माहीत आहे का? कुठे म्हणजे आदमापुरात का? आमच्या इकडे आष्ट्याला पण आहे, वाळव्यात पण आहे, आष्ट्याला पण आहे मंदिर बालूमामांचं. अतुल दादा कुठून बोलता आहात? सांगलीवरून, इस्लामपूर. हाय चंद्रकांत दादा हाय, हरिशंकर दादा. तर अशी घाण करू नका कोणी. अभिलाष ब्लॉक करते मी डायरेक्ट, कारण का असल्या माणसांचं आपल्याला काही घेणं देणं नाही. आणि अशी येतच असतात लाईव्हला, जो जसा त्याला रिप्लाय पण तसाच.
मम्मी, मी भरल.
अभिलाष दादा हाय. पप्पू खांडेकर पंढरपूरवरून कोण आहे? आहे ते वरती चॅनल हे वरती आहेत बहुतेक ते.
मम्मी, तुम्हाला वरत ना?
ओ ग.
तुम्हाला वरत ना?
होय.
हा.
होय.
नाही. बांगडी फुटली बघ.
चला बाय, घ्या सर्वांनी काळजी.
ए, बांगडी फुटली.
कारण का कसं आहे माहिती आहे की घाण करणारी माणसं आहेत ना, त्यांच्यामुळे मला बाकीच्यांचे पण मेसेज वाचता येत नाही.
बांगडी फुटली.
हा टाकायची आहे ती थांब. तर बघते कोणी मेसेज चांगले केले त्यांचे वाचते, बाकीच्यांचे राहू द्या, बघू परत. राग मानून घेऊ नका.
फुटली बांगडी.
सूरज दादा हाय वहिनी. हा सूरज भाऊजी नमस्कार.
नाही बसणार.
धीरज दादा आपका सांगली इस्लामपूर. अब्दुल दादा हाय. हो हो झालं, चला मेसेज संपलेत. धन्यवाद सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल आणि घ्या काळजी सर्वांनी. चला बाय.